I will conclude my speech within a 10 minute. Everybody listen me so carefully. And I would talk some important concept before you, which is very important for our daily routine lives. First of all, I pay best respect to my honorable who designed this India with the help of Constitution and who has given all the rights to all of you, all of us. And he is one of the person in the whole India, whole world, who thought about the labors. You know betterly one thing, in America, 1886, labors organization held and they made some rule. They accumulated in one place, एक जगह जगह हुए, जमा हुए और उन्होंने आंदोलन किया. और 1886 में अमेरिका में एक आंदोलन के बदौलत लेबर का एक यूनियन तैयार हुआ और 15-16 तास बैल जैसे काम करने वाले लेबर को 8 घंटे का एक प्रपोजल सैंक्शन हुआ. और once later on when India got freedom and D.B. Ambedkar had written constitution, he also wrote in his constitution the labor should work only for 8 hours. कामगारांनी फक्त 8 घंटेच काम करायला पाहिजे, बाकीचे 16 घंटे जे आहेत त्याच्यापैकी 8 घंटे आराम करण्याकरता आणि 8 घंटे त्यांची पर्सनल लाईफ जगण्याकरता मिळालं पाहिजे. They should get time to live their personal life. बरोबर आहे? हे खूप आवश्यक होतं, कारण जेव्हा तुम्ही 15-15 घंटे ढोरावाने काम करता, तुम्ही मनुष्य नाही राहत, तुम्ही जनावर बनता. You become a animals. आणि जेव्हा तुम्ही जनावर बनता तेव्हा तुमचा ब्रेन काहीच काम नाही करत. Your brain does not work. आणि जेव्हा ब्रेन काम नाही करत तेव्हा अमीर बनण्याचे चान्स झिरो असते, जीवन जगण्याचे चान्स झिरो असते. जनावरावानी येणे, जनावरावानी जगणे आणि जनावरावानी मरणे, हे गोष्ट इंडियामध्ये बाबासाहेबांनी आयडेंटिफाय केली. कारण इंडियामध्ये हजारो वर्ष आपण गुलाम लोक होतो. आपण काय होतो? आपण 100% गुलाम होतो. लेबरपेक्षाही खालची गती होती. आता लेबरला तरी आपण तो 8 घंटे त्या मालकाचा गुलाम असते आणि 8 घंटे संपल्यानंतर तो आपलं पर्सनल लाईफ जगते, तो आपल्या इच्छा पूर्ण करण्याकरता बाकीचे कामं करते, बरोबर आहे? तो आपले विचार मांडू शकते, आपल्या भावना व्यक्त करू शकते. Freedom of speech, freedom of expression हे बाबासाहेबांनी राज्यघटनेत आपल्याला दिलं, कलम नंबर, आर्टिकल नंबर 18नुसार, बरोबर आहे? तर जेव्हा तुम्ही जास्त वेळ तुम्हाला संधी भेटते विचार करायला, चिंतन करायला, मनन करायला, अभ्यास करायला, आकलन करायला, ऐकायला, बोलायला, तेव्हा तुमच्या लाईफमध्ये ट्रान्सफॉर्मेशन येणं सुरू होते. आणि हे ट्रान्सफॉर्मेशन आलं पाहिजे म्हणून the respected D.B. Ambedkar यांनी तुम्हाला 8 घंटेच काम करा अशा प्रकारचा रूल काढला तुमच्याकरता राज्यघटनेमध्ये. म्हणून आज प्रत्येक लेबर भारतामध्ये राज्यघटनेनुसार फक्त 8 घंटे त्याला काम करतो, मग त्याला सुट्टी मिळते. तरी पण आताही काही कंपन्या प्रयत्न करतायत की लेबरने 12 घंटे काम केलं पाहिजे.
म्हणजे लेबर हा पिढ्यानपिढ्या लेबर असला पाहिजे. आता आपल्या इंडियामध्ये बाबासाहेबांनी जेव्हा नवीन नियम आणले तेव्हा त्यांनी तुमचं लाईफ जीवनमान उंचावण्याकरता 4 क्लास पाडले. Class 1, class 2, class 3, class 4. तुम्हाला नाव दिलं ऑफिसर, अधिकारी. क्लास 1 म्हणजे ऑफिसर, क्लास 2 म्हणजे ऑफिसर, क्लास 3 म्हणजे क्लार्क, क्लास 3, क्लास 4 है ना, त्याला इंग्लिशमध्ये वर्ड आहे क्लार्क, मराठीत आपण क्लर्क म्हणतो, बरोबर आहे? तर बाबासाहेबांनी हर संभव प्रयत्न केला तुमचं लाईफ चेंज होण्याकरता. बाबासाहेबांनी एक वाक्य म्हटलं जे तुम्हाला फॉलो करायचं आहे की जीवनात जर तुम्हाला क्रांती करायची असेल, if you want to change your life, तर सर्वात पहिली क्रांती हे जीवनातली वैचारिक क्रांती असते. कारण मनात पहिले विचार येते का मला श्रीमंत बनायचं आहे, मनात पहिले विचार येते मला ग्रेट बनायचं आहे. मग वैचारिक क्रांती झाल्यावर आपण, वैचारिक क्रांती झाल्यानंतरच जीवनामध्ये आर्थिक क्रांती होते, सामाजिक क्रांती होते, शैक्षणिक क्रांती होते, राजकीय क्रांती होते. तर प्रत्येक क्रांतीचा base, the root of the all evolution हे काय आहे? वैचारिक क्रांती आहे. काय आहे? आता वैचारिक क्रांती म्हणजे विचार तुमच्यामध्ये गेले पाहिजे. Thoughts should enter in you. विचार तुमच्यात केव्हा जाईल? विचार तुम में कब जाओगे? जब तुम विचार सुनोगे, जब तुम विचार पढ़ोगे, जब तुम विचारों के बारे में विचार करोगे, बराबर है? It is very important. पण आपल्या बहुजन समाजाची एक समस्या आहे की ते 2 किलो मटण पचू शकते, पण 2 घंटे बसून कोणाचे विचार नाही पचू शकत. त्यांना नाही का चल बिचल सुरू होते, त्यांच्या मनात 19-20 येणं सुरू होते, हजारो विचार येणं सुरू होते, त्यांना झंझट वाटते. चांगले विचार ऐकणे त्यांना झंझट वाटते. काही लोकांना विचार छूनच जात नाही, टच नाही होत विचार. विचार टच झाले पाहिजे, विचार फील झाले पाहिजे, विचार महसूस झाले पाहिजे, विचार आपल्या विचारात गेले पाहिजे, तेव्हा जीवनामध्ये ट्रान्सफॉर्मेशन येणं सुरू होते. तर मित्रांनो, मला एक गोष्ट बोलायची आहे, लेबर आवश्यक आहे. Labour is too much important. आपल्या भारतामध्ये 80% 90% लोक कोण आहे? लेबरच आहे. लेबर आहे, कामगार आहे, आणि ते 8 घंटे लेबर आहे, 16 घंटे त्यांना एक्स्ट्रा वेळ खाली आहे. They have free time 16 hours. म्हणजे त्या 16 घंट्यामध्ये ते लेबरच्या लाईफपासून स्वतःला चेंज करून आपल्या लाईफला अपग्रेड करू शकते, आपल्या लाईफला चेंज करू शकते. मी सुद्धा लेबरचाच मुलगा आहे. माझे वडील जीन वर्कर होते, बरोबर आहे. मी सुरुवातीला लेबरचंच काम केलेलं आहे. मी इलेक्ट्रिक फिटिंगचे कामं केले, पेपर वाटण्याचे कामं केले, गोट्या मातीचे कामं केले, पाणी ओलण्याचे कामं केले, ढोरं राखण्याचे कामंसुद्धा केलेले आहे. I did it. वावरामध्ये जाऊन बैल, गाया, ढोरं राखण्याचे सुद्धा कामं केलेले आहे, बरोबर आहे. शेतीचं काम मला बरंच समजते, पराठ्या उपडण्याचे कामंसुद्धा मी केलेले आहे. पण माझ्या वडिलात माझ्यात एक फरक आला, तो फरक मी आणला. तो फरक हा आला की माझे वडील वाचन नाही करायचे, मी वाचन करायला लागलो, कारण मला शाळा मिळाली आणि शाळेचा पुरेपूर फायदा मी घेतला.
शाळेतल्या पुस्तकाचा पुरेपूर फायदा मी घेतला. शाळेतलं प्रत्येक पुस्तक वाचून काढलं. शाळेतलंच पुस्तक सोडा, पण मला जेव्हा अवांतर पुस्तक वाचायला मिळालं, मला माहीत होतं की शाळेतल्या पुस्तकांना आपल्या ज्ञानामध्ये तेवढा मोठा प्रकाश नाही पडणार आणि आपल्याला खूप मोठा प्रकाश आपल्या मेंदूत टाकायचा आहे. मग खूप मोठा प्रकाश जर मेंदूत टाकायचा असेल तर आपण अवांतर वाचन केलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर वाचला, कार्ल मार्क्स वाचला, महात्मा गांधी वाचला, धीरूभाई अंबानीचं बिझनेसचे पुस्तक वाचले, बरोबर.
पण ते एंटरटेनमेंट
आता यूट्यूबवर संदीप माहेश्वरी, विवेक बिंद्राचे बिझनेस ओरिएंटेड व्हिडिओ येत राहतात, ते मी ऐकत राहतो. इवन टुडे ओशोला ऐकत राहतो, ओशोला वाचलं. विचारामध्ये क्रांती आली, विचारामध्ये समज आली, विचारामध्ये अंडरस्टँडिंग आली, विचारामध्ये पॉवर आला. तेव्हा माणसाला महसूस झालं की आपल्या परिवारातला पूर्ण इतिहास लेबरचा असला तरी आपण थोडं लेबरपासून वर जायचा प्रयत्न केला पाहिजे, कारण आपण थोडं वैचारिकरित्या हुशार आहोत, कारण आपण बरेचसे लोकांचे विचार अडॉप्ट केलेले आहेत. नागपूरला गेलो, एक कोचिंग जॉईन केला. कोचिंग जॉईन करण्याच्या पूर्वी नागपूरला गेलो तेव्हा मी लेबरच होतो, कारण पैसे कमवणं हा माझा पहिला एम होता, कारण घरी पैशाची टंचाई होती. There was a deficiency of money in my home, so it was a my prime aim, prime goal to earn money first of all. मग नागपूरला गेलो, एका कंपनीत कामाला लागलो. ते कंपनी मार्केटिंगची होती. मार्केटिंगच्या कंपनीमध्ये स्टेजवर बोलणं आवश्यक होतं, कारण प्रॉडक्ट विकण्यासाठी लोकांना कन्व्हिन्स करणं आवश्यक होतं आणि कन्व्हिन्स करण्याकरता कम्युनिकेशन स्किल चांगलं असणं आवश्यक होतं. आणि तरी पण मला 2500 रुपये पगार भेटायचा. मग मी त्या मालकाला विचारलं, त्या मॅनेजरला विचारलं, माझा पगार इतका कमी कसा, मी तर मेहनती आहो, हार्डवर्कर आहो. तो म्हणे, बेटा तू मेहनती आहे मला मान्य आहे, पण तू लेबर आहे, लेबरचा पगार जास्त राहत नाही. लेबर तू 10 घंटे काम कर, 12 घंटे काम, तुझ्यासारखे लेबर रेल्वेच्या ठिकाणी मला भेटते, मला तुझं महत्त्व नाही. तुझ्यामध्ये असा कोणता गुण आहे, अशी कोणती अशी क्वालिटीज आहे, कोणते असे गट्स आहे ज्याच्यामुळे मी तुला 10,000 पगार देऊ? सांग म्हणे, तुला स्टेजवर बोलता येते का? तुला जर मी 100 कस्टमर तुझ्या नजरेसमोर ठेवले तर 100 लोकांना तू बोलून कन्व्हिन्स करू शकते का? म्हणलं सर मला स्टेज डेअरिंग नाही, मला स्टेजवर बोलता येत नाही. मग म्हणे तू कसा, मग सेकंड मुद्दा, बरं मी तुला डॉक्युमेंटेशनचं काम देतो, पत्रव्यवहाराचं डॉक्युमेंट, कागदपत्राचं काम, तुला इंग्लिश येते का? मी म्हणलं येते. अबे तुला वाचता येते म्हणे, समजते का अर्थ म्हणे, ज्या वाक्य जेव्हा वाचतो तो वाक्याचा अर्थ समजला पाहिजे म्हणे, तेव्हा तुला परफेक्ट जमन म्हणे. मी म्हणलं वाचता येते, शाळेने मला वाचणं शिकवलं पण साला समजून घेणं शिकवलं नाही. आणि आपल्या इंडियातल्या शाळा नाही का तेच शिकवते, वाचता येते, इंग्लिश वाचता येते, पण वाचल्यानंतर त्या वाक्याचा अर्थ नाही समजत. अर्थ समजण्याकरता वाक्य कसं बनते शिकावं लागते, वाक्य अनालिसिस करणं शिकावं लागते, वाक्याचं पोस्टमॉर्टम करणं शिकावं लागते, त्यासाठी टेन्सेस शिकावं लागते, मोडाल शिकावं लागते, प्रायमरी वर्ब शिकावं लागते, पॅसिव्ह व्हॉइस शिकावं लागते, कंजक्शन शिकावं लागते, ॲडव्हान्स स्ट्रक्चर शिकावं लागते, शब्दाचे फॉर्मॅट शिकावं लागते. तेवढं आपल्याला अभ्यास शाळेने शिकवलं नव्हतं. School did not teach me, बरोबर आहे. मग मी विचार केला, साला म्हणलं आपण तर असं लेबरच राहू, आपल्यामध्ये काही बदल येणार नाही, आपल्याला तर काही मोठं बनायचं आहे. मग मी पहिला स्पोकन इंग्लिश आणि पीडीचा क्लास नागपूरला लावला. 3 महिन्याचा क्लास होता, 18,000 फीज होती त्या काळात. लागता लागून पहिलं पाऊल त्या शाळेत क्लासच्या अंदर टाकलं तेव्हा 3,000 रुपये ॲडव्हान्स भरावा लागला. 8 दिवसांना पूर्ण पैसे द्यावे लागले. I paid it.
मी इमानदारीनं क्लास केला. सरांनी म्हटलं 20 वाक्याचा होमवर्क करून, आणि मी 40 वाक्याचा होमवर्क करून गेलो, कारण मला आग लागली होती, मला गरज होती. सरांनी म्हटलं 1.5 तासाचा क्लास आहे, मी 3 तास बसायचा प्रयत्न करू, 2 बॅच करायचा प्रयत्न करू, ते हकलून दे, ते प्रयत्न देऊ चान्स नाही दे. मग मी निर्णय घेतला आजच्यानंतर आपण असाच क्लास खोलाचा. लोक पोरं म्हणून सर 3 तास 3 तास बसा, पोरं म्हणून 4 तास बसतो 4 तास बसा, वाटते तेवढं शिका. फक्त थोडीशी माझी मजुरी आहे, इन्स्टिट्यूट उभं केलं म्हणून, त्याचा खर्च आहे म्हणून, शूटिंगचा खर्च आहे, कामगार म्हणजे आपल्या ऑफिशियल व्यक्तीचा खर्च आहे, बिल्डिंगचा खर्च आहे, इलेक्ट्रिसिटीचा खर्च आहे, पाण्याचा खर्च आहे, बरोबर आहे. मी जे नॉलेज मी जगलो पाहिजे, मी तुम्हाला शिकवीन केव्हा, जेव्हा मी 2 टायमाचं अन्न खाईन, माझा खर्च आहे. ह्या सर्व खर्चाला धरून मग छटाकभर फी ठेवली. 7500 रुपये काही खूप मोठी फीज नाही आहे ज्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवत आहो. आणि म्हटलं आपले पोरं घडले पाहिजे. मग जे जे तिथे ड्रॉबॅक्स होते ते काढले आणि आपला स्वतःचा कोचिंग तयार करायचा प्रयत्न केला. सुरुवातीला मी परफेक्ट नव्हतो, एक्सपर्ट नव्हतो, पण मला थिंकिंग पॉवर आला होता, व्हिजन आलं होतं. माहिती आहे जीवनामध्ये माणूस तो मोठा केव्हा बनते, त्याला हे समजलं पाहिजे का हे काम जर मी आज केलं तर याचा 1 वर्षानं फायदा कोणता आहे, हे काम जर मी आज परफेक्ट केलं तर याचा 5 वर्षांनी रिझल्ट काय निघणार आहे. आयुष्यभर वर्कर कोण राहते? Who is always worker in whole life, daily workers. आयुष्यभर वर्कर माहिती आहे कोण राहते? सर्वात गरीब वर्कर कोण आहे माहिती आहे? Who is a poorest worker सांगतो मी, जो फक्त आजचा विचार करते आणि आजच मजुरी मागते. जो रोजची मजुरी कमवते सर्वात जास्त गरीब असते. पाहून घ्या तुम्ही, सकाळी इथं उभा होते चौकामध्ये, कोणतरी त्याला मजुरी नेते, 300-400 मागते, तर राहून मजुरी घेते आणि मग थोडासा प्याल जाते, त्याला उद्याचं काही लेनदेन नाही राहत. जो हप्त्याभराची मजुरी मागते थोडासा त्याच्या पैसे आला थोडासा. जो महिन्याचं कमवते तो जास्त पैसे राहत थोडा. मग महिन्याची सॅलरी कमवणारा माणूस थोडा स्टँडर्ड राहते, थोडंसं घरदारगी राहते, थोडीशी गाडीगी राहते, कारण तो महिन्याचा विचार करते. जो वर्षभराचा विचार करते तो थोडा जास्त पैशाला राहते. जो 5 वर्षाचा प्लॅन करते तो जास्त श्रीमंत राहते. तुम्ही म्हणाल सर कसं? तुम्ही कोणता एक्झाम्पल घ्या, जो बी मोठमोठे बिझनेसमॅन बिझनेस उभे करते ते आज लॉस करते, पण ते 5 वर्षांना विचार करते का प्रॉफिट कसा होईल. जसं धीरूभाई अंबानी जिओ काढला माहिती, जिओ निघायच्या पहिले त्यांनी वर्ष 2 वर्ष केबलच टाकत गेले. पहा ज्या त्या ठिकाणी केबल टाकणं, जमिनीच्या खाली केबल टाकणं सुरू होते. लोकांना समजे नाही केबल का टाकत म्हणून, जमिनीच्या खाली ज्या त्या गावात केबल टाकणं सुरू होते. आणि मग केबल टाकणं पूर्ण परफेक्ट झाले, करोडो रुपये खर्च केले. मग त्याने 1 वर्ष जिओ फ्री दिलं, 6 महिने का 1 वर्ष काय दिलं, आणि मग सर पैसे देणं मागणं सुरू केलेलं. आता भारतामध्ये हर कानाकोपऱ्यात कोण आहे सर्वात जास्त कमाई जिओ करते जगातून. जगातून म्हणजे त्यानं 4 वर्षाचा 5 वर्षाचा कॉन्क्रीट प्लॅन बनवला. जो विद्यार्थी ठरवते का हे काम मी आज केल्यानं मला 2 वर्षानं फायदा कोणता होणार आहे, तो विद्यार्थी काहीतरी मोठा व्यक्ती बनू शकते. आणि जो म्हणते पुढची पुढं पाहिली जाईल, मी 10वी तर पास होणार असावं, स्पीकिंगचा क्लास लावण्यात नका करू, भाषण देण्यात नको देऊ, मी 12वी पास होणार आहे. माया मित्र रामा जो बिना अभ्यास करत नाही तोही पास होते आणि मी श्याम्या रात्र तोही पास होते. का फरक आहे? फरक आज दिसत नाही, फरक आज दिसणार नाही. मी अवांतर वाचन करो, माझे मित्र माझ्यावर हसे. मी एक खूप पुस्तक वाचो, मी I read numbers of books. मी शाळेचा अभ्यास थोडा कमी करू लागत असतो, माझे पर्सेंटेज त्याच्यापेक्षा कमी राही कधी कधी. I didn't secure more percent than them, कारण मला अवांतर वाचण्याचा शौक होता. पण मला व्हिजन होतं तर इथून 5 वर्षांना त्याच्यात माझ्यात फरक राहील. मला हे माहीत होतं का मी 11वी 12वी सायन्स मोठ्या मुश्किलनं करू शकतो बिना ट्युशननं, आणि 11वी 12वी सायन्स नंतर इंजिनिअरिंग नाही करू शकत, कारण माझी आर्थिक परिस्थिती नव्हती. बी इंजिनिअरिंग आहे, MBBS आहे, डी फार्म आहे, बी फार्म आहे, पॉली आहे. माझे सर्व मित्र कोणी इंजिनिअरिंगला गेलं, कोणी D.Ed गेलं, कोणी डी फार्मला गेलं, कोणी बी फार्मला गेलं, कोणी पॉलिटेक्निकला गेलं. मी नाही जाऊ शकलो. मला अगोदर माहीत होतं तर मी जाऊ शकत नाही, मला पैसे लावणारा कोणी तयार नाही, माझे वडील मला पैसे लावू शकत नाही. पण मला एक गोष्ट माहीत होती का जर महापुरुषाच्या आत्मचरित्र वाचलं, अवांतर वाचन केलं तर याच्यापेक्षा शार्प आपण होऊ शकतो, याच्यापेक्षा ब्रिलियंट आपण बनू शकतो. आणि आज आपण याच्यापेक्षा मागं दिसू, पण येणाऱ्या काळात आपण ओव्हरटेक करून पुढे जाऊ शकू. येणाऱ्या काळात आपण, कारण लढाई उद्दिष्ट गाठण्याचे अलग अलग मार्ग आहे, एकच मार्ग नाही आहे. There are numbers of ways. असं नाही आहे का आज तुम्ही गरीब आहे, तुम्हाला शिक्षणाला पैसे नाही आहे, तर का वाचन करायला पैसे नाही आहे का? वाचन करायला पैसे लागते का? बरोबर आहे? खूप पैसे लागते का? अरे माझा क्लास करायला खूप पैसे लागत नाही, बरोबर आहे? मी काही लोकांना सजेशन दिलं आहे, काही मुलं आलते माझ्याकडे क्लाससाठी अगोदरच्या काळात, सर म्हणे आम्ही गरीब घरचा, आम्हाला आमची फीज माफ करा. मला तुम्ही गरीब घरचा आहे कन्फर्म झालं का? हा कन्फर्म आहे सर म्हणे, आम्ही गरीब घरचेच आहोत. ठीक आहे. मग म्हटलं माझा क्लास सकाळी 7 ते 9:30 9 राहते, 10 10:30ला सोयाबीन संगण्याचं काम सुरू राहते. म्हणलं 10 10:30ला आपण वावरात जातो ना, सोयाबीन संगतो का नाही आपण? सोयाबीन आहे, कापूस आहे, तुरी आहे, भरपूर काम आहे वावरातले. म्हणलं मी काम करून शिकलो, दिवसाचे 2 भाग केले. मॉर्निंगले पहाटे 4 पासून तर सकाळी 10 पर्यंत अभ्यास करो, कोचिंग करो अटेंड, आणि 10 10:30 पासून फिटिंगच्या कामाला जाओ. 10:30 ते 11 फिटिंगच्या कामाला गेलो, संध्याकाळी 5:30 पर्यंत 6 पर्यंत काम करो. तेव्हाच्या काळात 100 रुपये रोजी भेटे, आता 7 फिटिंगची रोजी 500-600 रुपये आहे, बरोबर आहे. असे महिन्यातून 15 दिवस कामाला जाऊ, माझा क्लास करून जाऊ ना, म्हणजे मी अर्निंग आणि लर्निंग. संध्याकाळी पुन्हा आलो, थोडंसं घुमलो फिरलो, मित्र परिवारासंग एन्जॉयमेंट केली, 9 8 7 8ला पुन्हा अभ्यासाला बसो, रात्री 11 पर्यंत अभ्यास करो. म्हणजे तुम्हाला कोणी रोखलं आहे का? तुम्ही आजच्या काळात बाबासाहेबांनी एक तुम्हाला फॅसिलिटी दिली आहे का कामगारांना काम फक्त किती घंटे करायचं आहे, मग तुम्हाला किती घंटे बाकी मिळाले? त्या 16 घंट्यात तुम्ही तुमचा उद्धार करू शकता ना, तुम्हाला चेंज करू शकता तुम्ही. नाही तर मग काय, पोरं 8 घंटे काम करते, मी गरीब गरीबा बनत जाते, आणि मग 8 घंटे झाले का एक पुस्तकाला उघडूनही पाहत नाही. मग पानठेल्यावर जाईन, चौकात बसन, पत्ते खेळन, टाइमपास करन, गणपती उत्सव म्हणून, दुर्गा उत्सव म्हणून, शारदा उत्सव म्हणून, एकादश करण, घरचे कामं करण, खाण्यावर त्याचं लक्ष राहील, लग्नावर लक्ष राहील, मित्रपरिवार भेटण्यावर लक्ष राहील, पण तो स्वतःला डेव्हलप करण्यावर लक्षच देत नाही. देते का लक्ष? आणि आयुष्यभर म्हणत राहते मी गरीब आहो, मी गरीब. अबे 80% लोक गरीब राहणार आहे, त्या 80%च्या बाहेर तू निघ ना. तुला कोण म्हटलं गरीब राहा म्हणून? तू आपल्या कर्मानं गरीब आहे. तुला अवांतर वाचन नाही केलं, तुला नवीन गोष्टी शिकल्या नाही, नवीन स्किल डेव्हलप केलं नाही. जे 8 घंटे खाली होते, 8 घंटे काम केल्यानंतर त्या 8 घंटे तुला का केलं? ठीक आहे, 8 घंटे तू झोपला, ती गोष्ट वेगळी आहे. झोपायला प्रत्येकालाच लागते, 6 घंटे झोप आवश्यक आहे. That is very important. तू काय केलं? पण मी तसं ठरवलं का 8 घंटे आपण इलेक्ट्रिक फिटिंगच्या कामाला जातो, आपली गरज आहे, आपल्याला पैसे कमवणं आवश्यक आहे, आपली आर्थिक परिस्थिती बरोबर नाही, आपल्या खाली आपला लहान भाऊ आहे, त्याच्यानंतर आपली लहान बहीण आहे, पूर्ण परिवाराचं लोड आपल्यावर आहे. आपले वडील फक्त 4 महिने 6 महिने काम करते, आपल्या वडिलांना काम होत नाही, आपल्याला कुटुंब चालवायचं आहे, आपल्याला आपल्या आईचं दुःख पावलं जात नाही, आपल्या आईला मदत करायची आहे, पण उरलेले 8 घंटे आहे ना, बरोबर आहे. आणि ते अवांतर वाचन इतकं केलं मी की जेव्हा माझं मग शिक्षण झालं, मी हिंगणघाटमध्ये क्लास सुरू करतो म्हटलं तर माझ्या विचारधारेनं, माझ्या फिलॉसॉफीनं जास्तीत जास्त स्टुडंट जुळले गेले. कारण स्टुडंट फक्त टीचिंगनं जुळत नाही, स्टुडंटले फिलॉसॉफी द्यावं लागते, स्टुडंटले थॉट्स द्यावं लागते, स्टुडंटले गॅरंटी द्यावं लागते, स्टुडंटले कन्फर्मेशन द्यावं लागते, स्टुडंटले व्हिजन द्यावं लागते, स्टुडंटले आयडिओलॉजी द्यावं लागते, स्टुडंटले ॲटिट्यूड द्यावं लागते. बरोबर आहे का नाही? Am I right or wrong? हे पॉसिबल आहे, हे पॉसिबल आहे, तुम्ही करू शकता. तुम्ही लकी आहे का तुमच्या वडिलांना तुम्हाला एज्युकेशन देत आहे, तुम्हाला या कोचिंगमध्ये पाठवलं.